अध्याय 49वा. गाणगापूर दर्शन. सिद्धमुनींनी नामधारकास गाणगापूर क्षेत्रीच्या अनेक तीर्थांचे महात्म्य वर्णन करून सांगितले, जे गुरुदेवांनी आपल्या शिष्यांना सांगितले होते. गुरुदेव गाणगापूर क्षेत्राचे महात्म्य सांगताना म्हणाले, अरे शिष्यांनो, हे अतिपावन क्षेत्र भीमा आणि अमरजा नदीच्या संगमावर वसलेले आहे. पूर्वकाळात देव आणि दानव यांच्या युद्धात जालंधराने अनेक देवांना मारून टाकले. त्यांना पुनरपी जीवित करण्यासाठी इंद्राने भगवान शंकरांकडून अमृत कलश आणला, परंतु तो मार्गातच कलंडला आणि अमृत भूमीवर वाहू लागले. त्याच्याच प्रवाहाने अमरजा नदी निर्माण झाली. तिचा भीमा नदीशी संगम झाला. हा संगम प्रयाग क्षेत्राप्रमाणे पापाचे क्षालन करणारा आहे. भूमीवरील हे एक अत्यंत सुंदर तारक तीर्थक्षेत्र आहे. येथे कल्पद्रुम असा अश्वत्थ वृक्ष आहे. याच्या पुढे अतिपावन असे वाराणसी तीर्थक्षेत्र आहे. प्रत्यक्ष भगवान विश्वनाथ येथे आहेत. त्यांची कथाही मोठी सुरस आहे. ती गुरुदेवांनी आपल्या शिष्यांना सांगितली. एक द्विज भगवान शंकरांचा परमभक्त होता, परंतु लोक त्याला वेडा समजत. त्याचे बंधू एकदा काशी यात्रेस निघाले. त्यांनी या भावाला काशीस चालण्याची विनंती केली. तो भाऊ म्हणाला, तुम्हाला काशीस जाण्याची गरज नाही, मी तुम्हाला येथेच काशी क्षेत्राचे दर्शन घडवितो. असे म्हणून त्याने भगवान विश्वनाथांचे ध्यान करण्यास प्रारंभ केला. त्यावेळी प्रत्यक्ष विश्वनाथांनी प्रकट होऊन सर्वांना दर्शन दिले आणि त्यांची इच्छा पूर्ण केली. तेथे मणिकर्णिका समान कुंड निर्माण झाले. भगवान शिवाची मूर्ती तेथे प्रकट झाली. गंगाजलही वाहू लागले. ते भीमा नदीला मिळाले. तेथे स्नान करून सर्वजण पापविनाशी तीर्थात गेले. तेथे गुरुदेवांची भेट आपल्या भगिनीशी झाली. तिला दैवयोगाने कुष्ठरोग झाला होता. ती गुरुदेवांना अनन्य भावाने शरण आली. गुरुदेवांनी तिला 8 दिवस पापविनाशिनीचे स्नान करण्यास सांगितले. 3 दिवस स्नान करताच तिचे संपूर्ण कुष्ठ नष्ट झाले. ती तेथेच मठ बांधून राहिली. गुरुदेवांनी कोटी तीर्थाचा अपार महिमा सांगितला आणि ते तीर्थ दाखविले. गयेप्रमाणे पावन असलेल्या या तीर्थात सर्वांनी स्नान केले आणि दानधर्म केला. नंतर गुरुदेवांनी केशवासमोर असलेले चक्रतीर्थ सर्वांना दाखविले. गुरुदेव म्हणाले, या तीर्थात स्नान केल्याने पतित सुद्धा ज्ञानी होतो. हे द्वारकेहून सुद्धा प्रसिद्ध प्रशस्त आहे. मायेने मोहित झालेला मनुष्य येथे स्नान केल्याने मुक्त होतो. नंतर गुरुदेवांनी पूर्वभागी असलेले कल्लेश्वराचे मंदिर दाखविले. ते गोकर्ण महाबळेश्वरा समान आहे. अशी ही सर्व तीर्थे भक्तांना दाखवून गुरुदेव आपल्या मठात परत आले. ही तीर्थे कलियुगाचे आगमन होताच गुप्त झाली होती, परंतु गुरुदेवांच्या कृपाप्रसादाने त्यांचे दर्शन शिष्यांना आणि भक्तांना झाल्यामुळे सर्वजण अत्यंत आनंदात होते.
अशा प्रकारे गाणगापूर वर्णन नाम 49वा अध्याय संपन्न झाला. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय 50वा यवन उद्धरण. श्रीपाद प्रभूंनी आपल्या एका रजकास तू पुढील जन्मी राजा होशील असा वर दिला होता. तसेच त्यावेळी मी नरसिंह सरस्वती अवतारात असेन असेही सांगितले होते. त्यांच्या वचनाप्रमाणे तो रजक यवनकुलात जन्मास आला आणि कालांतराने विदुरा नगरीचा म्हणजे सध्याचे बिदर नगरीचा राजा झाला. त्याच्या राज्यात प्रजा सुखी होती. त्याने हिंदू प्रजेवर अन्याय केला नाही. जीवनाच्या सायंकाळी त्याच्या मांडीवर मोठा स्फोटक झाला. त्याने अनेक उपाय केले, परंतु कशाचाही उपयोग झाला नाही. त्याच्या अति तीव्र वेदनेने राजा अत्यंत दुःखी झाला होता. त्याने दरबारातील एका विप्रास तो स्फोटक निवारण करण्याचा उपाय विचारला. त्यावेळी त्या विप्राने राजास पापविनाशी तीर्थास नेले आणि एकांतात सांगितले की सत्पुरुषांच्या आशीर्वादाने तो स्फोटक बरा होईल. या संदर्भात विप्राने पूर्वकाळी घडलेली एक घटना सांगितली. ती अशी होती. उज्जैन नगरीत एक द्विज एका वेश्येबरोबर राहत असे. दैवयोगाने एके दिवशी ऋषभ ऋषी त्यांच्या घरी आले. त्या उभयतांनी ऋषींची मनोभावे पूजा केली आणि अहोरात्र सेवा केली. त्या पुण्याच्या योगाने त्या दोघांना पुढील जन्म एका राजघराण्यात मिळाला. यथाकाळी त्यांचा विवाह होऊन थोड्याच काळात राणीला पुत्रप्राप्तीची लक्षणे दिसू लागली. परंतु याचवेळी तिच्या सवतीने तिला अन्नातून विष दिले. त्या विषाच्या प्रभावाने राणीच्या गर्भावर परिणाम झाला, परंतु ती दैवकृपेने वाचली आणि 10व्या मासी पुत्राचा जन्म झाला. परंतु या दोघांना एक असह्य अशी व्याधी जडली. तिला कंटाळून राजाने त्या दोघांना माता पुत्रांना अरण्यात नेऊन सोडून दिले. त्या व्याधीने बाळाचा मृत्यू झाला. परंतु पूर्व पुण्याईने तेथे ऋषभ ऋषी आले. त्यांनी बाळास जीवदानच दिले. जीवदानच दिले नाही तर त्या दोघांची अघोरी व्याधीपासून सुद्धा सुटका केली. राजाने आपल्या राणीस आणि पुत्रास पुन्हा राजप्रासादात बोलावून घेतले. तो विप्र म्हणाला, राजेसाहेब, सत्पुरुषांच्या दर्शनाने सर्व काही मंगल होते. राजाने विचारले, सत्पुरुष कोठे भेटतील? त्या विप्राने भीमातीरी वसणाऱ्या श्री नरसिंह सरस्वती स्वामींची माहिती सांगितली. राजा आपल्या लवाजम्यासह गुरुदेवांना भेटण्यास गेला. त्याला पाहताच गुरुदेव म्हणाले, अरे रजका, इतकी वर्षे कोठे होतास? राजाने अत्यंत नम्रभावाने गुरुदेवांना नमस्कार केला. तत्काळ त्यास पूर्वजन्मीची आठवण होऊन त्यास श्रीपाद प्रभूंचे रूप आठवले आणि तो गुरुदेवांचे स्तवन करू लागला. तो राजा म्हणाला, हे गुरुदेवा, मी आपणास शरण आलो आहे. माझ्या मांडीवर एक भयानक स्फोटक झाला आहे. आपण माझे यापासून रक्षण करावे. गुरुदेव म्हणाले, कोठे आहे स्फोटक, मला दाखव पाहू. राजाने आपल्या मांडीकडे पाहिले, तेथे स्फोटक असल्याची साधी खूण सुद्धा नव्हती. राजाने अति आनंदाने गुरुदेवांना साष्टांग नमस्कार केला आणि आपले राजवैभव पाहण्यास येण्याची प्रार्थना केली. गुरुदेवांनी ती मान्य केली. गुरुदेवांना पालखीत बसवून मोठ्या थाटात राजधानीस त्याने नेले. राजाने गुरुदेवांना सिंहासनावर बसवून त्यांची यथोपचारे पाद्यपूजन केले. तो अविस्मरणीय सोहळा संपल्यानंतर गुरुदेवांच्या चरणी सेवा करण्याची संधी द्यावी अशी अत्यंत कळकळीची विनंती राजाने केली. गुरुदेव त्या नृपास म्हणाले, अरे नृपा, राज्यकारभार मुलांच्या हाती सोपवून तू श्रीशैल्यास ये, आपण तेथे भेटू. एवढे बोलून गुरुदेव आपल्या शिष्यांसह गाणगापुरी येण्यास निघाले. येथे यवन उद्धरण नावाचा 50वा अध्याय संपन्न झाला. हरिओम तत्सत. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय 51वा वरप्रदानम. यवन राजाने गुरुदेवांची पाद्यपूजा केल्यानंतर त्यांना आता आपण गुप्त व्हावे असे वाटू लागले. कलियुगामुळे हीन प्रवृत्तीचे लोक आपल्या कामनापूर्तीसाठी त्रास देतील आणि भविष्यकाळात वाईट दिवस येतील हे जाणून गुरुदेवांनी गुप्त राहण्याचा निश्चय केला. या निर्णयामुळे दुःखी झालेल्या शिष्यांना गुरुदेव म्हणाले, जे सद्बुद्धी विवेकपूर्ण शिष्य भक्त असतील त्यांना पूर्वीप्रमाणेच आम्ही दर्शन देऊ. आम्ही गाणगापुरातच राहू, हे त्रिवार सत्य आहे. माझ्या पादुकांचे अत्यंत श्रद्धाभावाने पूजन अर्चन केल्याने, माझे नाम घेण्याने तुमचा भवसागर तरून जाण्यास सुगम होईल. माझ्या चरित्राचे गायन करण्याने तुमचे मनोरथ पूर्ण होतील. तुम्ही व्यर्थ चिंता करू नका. मी माझ्या निर्गुण पादुका येथे ठेवीत आहे. या माझ्या पादुकांचे पूजन अर्चन आणि माझ्या नामाचे नामस्मरण हे विघ्नहर्त्या चिंतामणीप्रमाणे आहे. प्रतिदिन पहाटे कृष्णा नदीवर माझे अर्चन करा. मी तेथे दररोज स्नानासाठी येत जाईन. जसा तुमचा भक्तिभाव असेल तसा मी तुमच्या जवळ असेन. असे बोलून श्री गुरुदेव सर्वांचा निरोप घेऊन श्रीशैल्यास गेले. भक्तांच्या नेत्रातील आसवे थांबत नव्हती. या परमेश्वराचे सगुण रूपात पुन्हा दर्शन होणार नाही या विचाराने ते अत्यंत दुःखी झाले होते. गुरुदेवांच्या असंख्य लीलांचे स्मरण करीत मोठ्या जड अंतःकरणाने सारे भक्तगण आपापल्या घरी परतले. श्रीशैल्यास पोहोचल्यानंतर गुरुदेवांनी फुलांचे आसन करावयास आपल्या शिष्यांना सांगितले. शिष्यांनी ते तयार केल्यानंतर त्यावर बसून गुरुदेव कृष्णेच्या पैलतीरी गेले. तेथे पोहोचताच त्यांच्या प्रसादाची फुले वाहत वाहत आली. ती शिष्यांनी हृदयाशी लावली. नामधारकाला सिद्धमुनी म्हणाले, अतिरहस्यमय अशा गुरुचरित्राचा हा सार आहे. हे श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज श्री दत्तात्रयांच्या चरणी समर्पित करीत आहेत. श्री स्वामी महाराजांचे कृपेने आणि त्यांनी दिलेल्या प्रेरणेने हा सप्तशती गुरुचरित्राचा गद्यानुवाद आज पूर्ण झाला. हा परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचे चरणी सहर्ष अर्पण करीत आहे. इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित सप्तशती गुरुचरित्रसार वरप्रदानम नाम अध्याय 51वा संपन्न झाला. येथे हा 701वा श्लोक होता. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. श्री.